आपण बघितलं असेल तर आपल्या जीवनामध्ये जसं रोजचे जे आपले दिवस असतात ते सारखे नसतात, हाताची बोटेसुद्धा सारखे नसतात. त्याचप्रमाणे आपल्याला कालचे जे सामने आहेत आपण बघितलं असेल तर काल सुपर संडे होता आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपण बघितलं असेल तर दोन सामने होते. एक गुजरात विरुद्ध सनरायझर्स हा बारावा सामना आणि तेरावा सामना हा चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध delhicapitals यांच्यामध्ये आपल्याला सामना पाहायला मिळाला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर गुजरात विरुद्ध हैदराबाद या सामन्याची सुरुवात झाली आणि मित्रांनो पॅट कमिन्सने टॉस जिंकला आणि त्याने सुरुवातीला बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर जी टीम दोनशेच्या प्लस पहिल्या दोन्ही सामन्यामध्ये स्कोअर करते असं वाटत होतं की तिसरी मॅचसुद्धा किंवा ते पूर्ण I P L दोनशेच्या स्कोअरनीच रन बनवतील, पण मित्रांनो काल तसं आपल्याला पाहायला मिळालं नाही. तर मित्रांनो, कालच्या मॅचमध्ये आपण बघितलं असेल तर shubmangill खूप छान असा डिसिजन घेतला होता, कारण त्याने टॉस हार हरला होता तरीसुद्धा त्याला बॉलिंगच करायची होती. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर mohitsharma हा त्यांचा इम्पॅक्ट प्लेअर होता आणि त्याने जबरदस्त अशा तीन विकेट काढल्या. rashidkhan असेल, उमेश यादव असेल, ओमरजाई असेल, नूर अहमद यांनी प्रत्येकाने एक एक विकेट काढल्या. आणि मित्रांनो, आपण बघितलं असेल तर त्यांनी सनरायझर्सला फक्त एकशे बासष्ट धावांवरती त्यांना पोहोचवण्यामध्ये त्यांना यश आलं. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर सुरुवातीला बॅटिंग करताना मयंक अग्रवाल हा सोळा धावा बनवल्या. त्याच्यानंतर ट्रॅव्हिस हेड याने एकोणीस धावा, अभिषेक शर्मा याला एकोणतीस धावा बनवता आल्या आणि त्यांचा मार्क्रम यालासुद्धा फक्त सतरा धावा बनवल्या बनवता आल्या. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर त्यांचा क्लास प्लेअर म्हणजे henrichklassen ह्यालासुद्धा चोवीस धावांवरतीच रोखण्यामध्ये गुजरातला यश आलं. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर बघितलं असेल तर शहबाज अहमद आणि अब्दुल समद यांनी दोघांनी बावीस आणि एकोणतीस अशा धावा केल्यामुळे मित्रांनो सनरायझर्सचा जो स्कोअर आहे तो फर्स्ट इनिंगमध्ये एकशे बासष्ट धावांवरती त्यांना मजल मारता आली. मित्रांनो, हे जे टार्गेट आहे ते चेस करण्यासाठी जेव्हा shubmangill हा मैदानात आला तेव्हा मित्रांनो वृद्धिमान साहा आणि shubmangill याने चांगली खेळी केली. मित्रांनो, वृद्धिमान साहा याने पंचवीस धावा ठोकल्या, shubmangill याने छत्तीस धावा ठोकल्या आणि मित्रांनो त्यांचा इम्पॅक्ट प्लेअर saisudarshan एक जबरदस्त खेळी केली, त्याने पंचेचाळीस धावा केल्या मित्रांनो. आणि त्याच्यानंतर devidmiller याने सुद्धा चव्वेचाळीस धावा बनवल्या. वॉशिंग्टन सुंदर यांनी चौदा धावा याच्या बदल्यामध्ये मित्रांनो त्यांनी एकोणीस पॉईंट एक ओव्हरमध्ये हे जे टार्गेट आहे ते त्यांनी चेस केलं. आणि मित्रांनो त्यांनी एकशे अडुसष्टवरती तीन विकेट्सनी असा हा सामना आहे तो त्यांनी जिंकला. याच्यामध्ये मित्रांनो बघितलं असेल तर हैदराबादकडून पॅट कमिन्स असेल, त्याच्यानंतर यांनी फक्त एक विकेट काढले. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.